नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सेवानिवृत्तीच्या वयात 2 वर्षांची वाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सेवानिवृत्तीच्या वयात 2 वर्षाची वाढ. पहा एम्प्लॉईज न्यूज काय आहे बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. सध्या उच्च न्यायालयाकडून नवा निर्णय दिला जात आहे. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 2 वर्षांनी वाढवण्यात आले आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी म्हणून सांगण्यात येत आहे. या निर्णयामुळे तुम्हा सर्वांना आणखीन कोणते फायदे मिळणार आहेत हे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, वृत्तानुसार उच्च न्यायालयाकडून कर्मचाऱ्यांच्या या सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय लोकांमध्ये जाहीर होत असल्याची माहिती लोकांसमोर येत आहे, ज्या अंतर्गत सेवानिवृत्ती आयोगात वाढ होणार आहे. बघा, राज्य सरकारची अधिसूचना रद्द. बघा कशा पद्धतीने राज्य सरकारची अधिसूचना रद्द करण्यात आलेली आहे. या अधिसूचनाही रद्द करण्यात आल्याची माहिती उच्च न्यायालयाने किंवा शासनाने जारी केली आहे. एवढेच नाही तर याआधीही कर्मचाऱ्यांना बोलावून पगार देण्याबाबत माहिती सादर करण्यात आली होती, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल दिसत नाही. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. एकूणच तुम्ही राज्य सरकारची अधिसूचना कशा पद्धतीने रद्द केलेला आहे तेही या ठिकाणी आपण पाहिलो. हायकोर्टाने निवृत्ती आणल्याचे बोलले जात आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना दिलासा दिला जात आहे आणि चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्यात आल्याची माहिती सातत्याने मांडली जात आहे. याआधी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होऊ दिले जात नसताना 60 वर्षानंतरही कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पुन्हा कामावर बोलण्याचे आदेश काढता येत होते. मात्र यामध्ये बदल केल्यानंतर नवीन नियम कर्मचाऱ्यांमध्ये शेअर केले जात आहे. बघा, हा निर्णय आहे, कोणता निर्णय बघा. याशिवाय सरकारने LN कर्मचाऱ्यांना 2 वर्षासाठी वेतन देण्याची घोषणा केली आहे. चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीच्या वयाबाबत कोणताही भेदभाव केला जाणार नाही असे न्यायालयाने स्पष्टपणे बजावले आहे. बघा, कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वयाच्या 2 वर्षाचा लाभ मिळेल. नवीन रणनीतीनुसार 10 मे 2001 नंतर निम IV कर्मचाऱ्यांचे वय 58 वर्ष पूर्ण झाल्यावर सेवानिवृत्ती घेतली जात असल्याच्या लोकांच्या विश्वासावर ही माहिती दिली जात आहे. तर नवीन नियमानुसार लोकांना वयाच्या 60व्या वर्षी निवृत्ती मिळणार आहे अशी ही माहिती समोर आलेली आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने नवीन नियमानुसार लोकांना वयाच्या 60व्या वर्षी निवृत्ती मिळणार आहे. ही कर्मचाऱ्यांना निवृत्ती वयाच्या 2 वर्षाचा लाभ मिळेल. एकूणच अशा पद्धतीने कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सेवानिवृत्तीच्या वयात 2 वर्षाची वाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.